आज कराड स्पेशल मस्त अशी कुरकुरीत ज्वारीच्या पिठाची आपण आंबोळी बनवूया. टेस्टी आहे, हेल्दी आहे, कारण ते ज्वारीच्या पिठाची आणि कु आंबोळी बघा किती मस्त अशी जाळीदार झाली आहे आणि कुरकुरीत झाली आहे. आणि सोबतच आपण बनवूया पूड चटणी, कारण याच्यासोबत पूड चटणी सर्व केल्या जाते. मस्त लागते ही चटणी, नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलं एक बाउल आणि त्यात आपण घ्यायचं एक कप ज्वारीचं पीठ, प्रमाण अगदी योग्य घ्यायचं. अर्धा कप त्यात घेतलं आहे मी तांदळाचं पीठ आणि अर्धापेक्षा अर्धा कपापेक्षा कमी थोडासा आपण यात घ्यायचा रवा. तर रवा मात्र बारीक घ्यायचा. नंतर त्यात घालायचं हळद आणि मीठ घालायचं. तर सुरुवातीला काय करायचं, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हळद आणि मीठ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आणि नंतर यात आपण पाणी घालायचं. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. खूप पाणी घालायचं नाही सुरुवातीलाच, नाहीतर मग गुठळ्या होतील. त्याकरता थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे मिक्स करायचं. तर इथे बघा मी मस्त असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. खूप पातळ करायचं नाही, खूप घट्टही करायचं नाही, म्हणजे आपलं दूध कसं असतं, घट्ट दूध असतं ना, तसं करायचं. आता यावर झाकण ठेवायचं आणि याला पंधरा मिनिट आपण रेस्ट करायला ठेवायची. आता आपण बनवूया बटाट्याची भाजी. तर तेल गरम केलं, त्यात घालायचं राई आणि जिरं. राई जिरं मस्त तळतळू द्यायचं. नंतर चण्याची डाळ घालायची आणि उडीद डाळ घालायची. आता ही डाळ दोन्ही डाळीसुद्धा आपल्याला हलक्याशा गुलाबी रंगावर परतून घ्यायच्या. नंतर त्यात एक कांदा घालायचा. कांदा मात्र उभा आणि पातळ पातळ कापायचा. कांदा हलकासा गुलाबी रंगावर परतायचा, याला खूप डार्क रंग येऊ द्यायचा नाही. नंतर कढीपत्ता आणि मिरची घालायची. आता हे सर्व एक ते एक ते दीड मिनिट आपण परतून घेऊया. खूप वेळ नाही, कांद्याला खूप डार्क रंग येऊ द्यायचा नाही. नंतर त्यात मी घातले हळद. हळद घालून मिक्स करून घ्यायचं परत. नंतर यात घालायचं एक टोमॅटो. तर आता टोमॅटो पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल नाही घातला तरीही चालेल. आता हा टमाटर आपल्याला हलकासा नरम करून घ्यायचा आहे, खूप याला शिजवायचं नाही. नंतर मी यात घातले बटाटे. तर दोन मोठे बटाटे मी उकळून घेतले, साल काढून घेतले. तर याच्या आता आपल्याला फोडी करायच्या नाहीत. आता हे चमच्याने मस्त असं मॅश करून घ्यायचं. म्हणजेच काय की ही भाजी थोडीशी ओलसर करायची. म्हणजे आपण जेव्हा डोसा बनवतो, जेव्हा बटाट्याची भाजी करतो ना, अगदी तशीच भाजी करायची. बटाटे थोडेसे जास्त उकळायचे, म्हणजे भाजी छान अशी आपली ओलसर होते. तर इथे बघा बटाटे मी मस्त असे मॅश करून घेतलेले आहेत. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालायची, परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं आणि एक वाफ एक वाफ तेवढी आपण काढून घ्यायची. तर इथे बघा मस्त आपली बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. आणि आता आपण बनवूया पूड चटणी. तर गॅसवर ठेवला एक मी छोटा पॅन, त्यात घेतले मी एक कप डाळवं, एक कप किंवा एक वाटी, हलकंसं गरम करून घ्यायचं. नंतर आपण यात घालायचं अर्धा वाटी सुकं खोबरं आणि आता हे दोन्ही आपण एकत्र भाजून घ्यायचं. गॅस कमी ठेवायची. तर बघा रंग किती सुरेख आला, एवढ्यापर्यंत भाजायचं आणि गॅस मी बंद केली आहे. हे थोडंसं आपण थंड करायला ठेवायचं.
हे थोडंसं थंड झाल्यानंतर यात आपण घालायचं थोडंसं लसूण घालायचं, लाल मिर्च पावडर घालायची आणि थोडंसं मीठ घालायचं. एकदा हे फिर मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये घालून याची मस्त अशी आपण चटणी करून घ्यायची. तर इथे बघा मस्त अशी पूड चटणी तयार झाली आहे. खूप मस्त लागते ही चटणी. अशी चटणी बनवून तुम्ही जरी बनवून ठेवली ना, महिना दोन महिने खराब होत नाही. मस्त असं एअरटाईट डब्यात ठेवायचं आणि मस्त लागते ही चटणी, डोशासोबत खायला मस्त लागतं. तर इथे आपलं बॅटरसुद्धा तयार आहे. एकदा फिरवून घेऊया, कारण हे सगळं खाली तळाला जमा होतं आणि वर पाणी येतं, त्यामुळे एकदा हे फिरवून घ्यायचं. आणि बॅटर बघा मस्त झालं आहे, रवासुद्धा आपला छान मस्त असा मुरला गेलेला आहे. तर गॅसवर मी ठेवला एक नॉनस्टिक तवा. शक्यतो नॉनस्टिक तवा वापरा असेल तर. त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल खूप लावायचं नाही, अगदी थोड्या तेलात आपला हा पदार्थ होतो. एकदा परत आपण फिरवून घ्यायचं आणि मस्त असं तव्यावर ओतायचं. तर अगदी क कडेनी कडेनी सुरुवात करायची आणि जाळी बघा काय मस्त यायला सुरुवात झालेली आहे. आणि जेव्हा आपण बॅटर ते तव्यामध्ये घालू ना, तेव्हा काय करायचं, गॅस थोडा वाढवून ठेवायचा, गॅस कमी करायचा नाही. नंतर तुम्ही गॅस थोडा मीडियम केला तरीही चालेल, पण सुरुवातीला गॅस मात्र वाढवून ठेवायचा. तर बघा काय सुरेख जाळी आलेली आहे. थोडंसं तेल लावायचं, गरज वाटली तर, नाही वाटली तर नाही वापरलं तरी चालेल. आता जर तवा मोठा असेल तर कडेने थोडंसं तवा आपण सरकून मस्त असं भाजून घ्यायचं, कारण याचे काठ आहेत ना ते व्यवस्थित भाजायला हवेत. वरनं मस्त अशी पूड चटणी घालायची, चमच्याने पसरून घ्यायची. आता फक्त पूड चटणीसोबत जरी ही आंबोळी खाल्ली ना तरी हे मस्त लागतं. पण मी बटाट्याची भाजीसुद्धा बनवलेली आहे. आणि इथे बघा काय मस्त अशी आपली आंबोळी झालेली आहे, खमंग झाली आहे, कुरकुरीत झाली आहे आणि रंग बघा किती सुरेख झालेला आहे. कराडची प्रसिद्ध अशी ही आंबोळी आहे. नक्की एकदा तुम्ही करून बघा. ज्वारीच्या पिठाची आहे त्यामुळे हेल्दी तर आहेच. तर दुसरीसुद्धा आपण अशीच करून बघूया. आणि रंग बघा किती सुरेख आलेला आहे, मस्त. तर इथे दुसरीसुद्धा मी अशीच बनवून घेतलेली आहे. यात आपल्याला काही इनो किंवा काही वापरायचं गरज पडली नाही, तरीसुद्धा किती सुरेख याला जाळी आली आहे, रंग सुरेख आलेला आहे आणि फटाफट होतं. अगदी पाच ते दहा मिनिटात आपला हा नाश्ता तयार होतो. इथे बघा मस्त झाली आहे. दुसरीसुद्धा आपण अशी काढून घेऊया. बटाट्याची भाजी आणि पूड चटणी, फक्त पूड चटणीसोबत खाल्ली तरी मस्त लागतं. चला तर मग तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा आणि बघत राहा kiran recipe अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता. धन्यवाद.